आषाढी एकादशीचा आमचा तिसरा वर्ष आहे, म्हणजे माझा तिसरा वर्ष आहे. आणि तुम्हाला पण आता दाखवीन या यूट्यूब आपल्या Nitesh आणि teju या यूट्यूब चॅनलवर आजचा आषाढी एकादशीचा माहोल. आता आपण आलो म्हणजे गोकुलमध्ये आपला मित्र आहे, त्याच्या घरी आलो. हा बघा इथं कालपासून रोहनने आपल्याला भरपूर मदत केली. म्हणजे पंढरपुरात आल्यापासून फोन चालूच होता पंढरपुरात रोहनचा. धन्यवाद रोहन. आई मावळे पोचलो पंढरपूरला. रामकृष्ण हरी. आपल्याकडची मंडळी आणि आपल्याकडचे फॅन्स आपलं भरपूर भेटले, चिकार भेटले ना तिथे? जाम भेटलं आणि ओळख पण दिली, त्याच्यासाठी धन्यवाद. रामकृष्ण हरी. असाच प्रेम आणि आशीर्वाद तुमचा आमच्यावर असू द्या. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला Nitesh आणि teju या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब लवकर करा. रेड कलरचा बटन असेल तर बटन दाबा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ. चंद्रभागीच्या तिरी उभा मंदिरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, अरे विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. पहिले प्रथम तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे मी पंढरपुरात. तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल का ट्रॅव्हलिंगचा. पंढरपुरात आम्ही पोहोचलो लवकर आणि आम्हाला रात्र झाली, पण खूप मजा केली आम्ही. तेवढा काय शूट करायला भेटला नाही काल. पण आज जे आषाढी एकादशीचा आमचा तिसरा वर्ष आहे, म्हणजे माझा तिसरा वर्ष आहे आणि tejuचा. आणि आपल्या चॅनलवर पण 3 वर्ष झालं ब्लॉग पडतंय. आषाढी एकादशीचा तिसरा वर्ष पण पडेल. आणि बघूया आजचा माहोल. मी तर काल रात्री बघितलास आणि तुम्हाला पण आता दाखवीन या यूट्यूब आपल्या Nitesh आणि teju या यूट्यूब चॅनलवर आजचा आषाढी एकादशीचा माहोल. तर एन्जॉय करूया. चला तर जाऊया आता पंढरपुरात. आणि ती आता आपण आलो म्हणजे गोकुलमध्ये आपला मित्र आहे, त्याच्या घरी आलो. हा बघा इथं मित्राचं घर आहे. रोहन आहे, रोहन आपला मित्र, त्याच्या घरी आलो. काय बोलतो रोहन, कसा आहेस? कालपासून रोहनने आपल्याला भरपूर मदत केली. म्हणजे पंढरपुरात आल्यापासून फोन चालूच होता पंढरपुरात रोहनचा. धन्यवाद रोहन.
धन्यवाद.
चला जाऊया रोहनच्या घरी. हे रोहन वडील ना, तुमचं दुकान आहे ना? रोहनच्या आई वडील आहेत ते, यांचं दुकान आहे बघा. हा, गोकुलमध्ये आलो आपण आता. आता जाऊया यांच्या घरी. चला. आपले मित्राचा घर, हा दुकान आहे त्याचा आणि हा घर आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आई म्हणून आहे. रामकृष्ण हरी.
चम्मच भेटेल, चम्मच चम्मच.
हे बघा, मित्राकडे आलतो, मित्रांनी सोय केली नाश्त्याची. तर मित्रांनो, तर आपण आलो तर रोहनच्या वरती, म्हणजे त्यांच्या टेरेसवाल्या वरती घराच्या, आणि समोरच आहे ना मंदिर आहे, पण लय लांब आहे, तरी पण मी दाखवते झूम करून एकदम. हे बघा, हा इथं मंदिर आणि इथं जी नदी आहे ना, तर पब्लिक बघा, पब्लिक. कुंडलिक मंदिर हा जो दिसतोय ना बॅनर, तो कुंडलिक मंदिर आहे. एवढे पब्लिक तिथं आहे, जाम मोठा झूम केलाय आपण. आणि आहे आपला मित्र रोहन. धन्यवाद रोहन, मस्त सोय केलीस आमची इथं आल्याबद्दल. आणि मस्त असा म्हणजे सगळा कालपासून आमचे म्हणजे रूम बघण्यापासून, पहिले रूमच नाही भेटला, मग नंतर बोलतं जाऊ दे रूम नाही भेटत आपल्या घरीच चल बोलतं, मग घरी घेऊन आला. धन्यवाद रोहन, thank you bro. तर आता जाऊया आपण डायरेक्ट मंदिराजवळ, तिकडेच तिथं तुम्हाला दाखवलं मंदिर, तिथं जाऊया. हे बघा, आपल्या आई लोक आहेत तिथं, पनवेलचेच आहेत ना तुम्ही? हे बघा,
टीव्हीला दिसाल ना तुम्ही पण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नाश्ता करताना सध्या. ओके, चला. नाही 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 केला मी नाश्ता. चला, आपण ज्या ठिकाणी रोहनकडे राहत होतो ना, तो ठिकाण गोपालपूर आणि तिकडचा मंदिर कृष्णाचा आहे. हे बघा, गोपाल कृष्णाचा मंदिर. आणि आता आपण चाललो पंढरपुरात. चला तर आता डायरेक्ट जाऊया आपण पंढरपूरला. इथनं पंढरपूर 3 किलोमीटर आहे. तर रिक्षा केली आहे, काका आहेत, सर्व आहेत आपली फॅमिली. तर चाललो पंढरपूरला.
पुंडलिका वरदे.
हरी महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की. ही आहे मुखदर्शनाची लाईन. ही आहे मुखदर्शनाची लाईन आणि तेच लाईनीच्या दिवशी आपण बाजूशी चाललो ते मंदिराच्या जवळ. काय इथं समजतच नाही आजच्या दिवशी, काय समजत नाही ना की कुठं मंदिर आहे काय ते लोकेशन काय समजतच नाही. तर आपण लाईनच्या खालच्या साईडशी चाललो मंदिराजवळ.
चालत राहा माऊली, चालत राहा, चालत राहा. चला चला,
उभं राहा, उभं राहा. आता घेतलाय आपण गमछा आहे बघा इथना. रामकृष्ण हरी.
आता आपण चाललो चंद्रभागेच्या तीरे. दर्शन घ्यायला नंतर जाऊ, पण पहिले चंद्रभागेच्या तीरे, कारण की ती दर्शन घ्यायला जिथं मंदिराकडे जावंच होतं ना, तिथं गर्दी, भरपूर गर्दी आहे. तर आता चाललोय चंद्रभागेच्या तीरी. बघा पब्लिक बघा किती आहे. नदीवरनं बाहेर जायला गर्दी बघा किती आहे, लोक पब्लिक बघा, वारकरी सगळं बघा. विचार करा आता नदीवर किती लोक असतील टोटल पंढरपुरान वारकरी पकडून आणि दर्शनाला आलेले लोक पकडून 20 लाखाच्या वरती पब्लिक आहे. तर आता जाऊ आपण चंद्रभागेच्या तीरी आणि तिथनं जाऊ इस्कॉनला. समोर नवीनच मंदिर इस्कॉन मंदिर झालेलं आहे, म्हणजे सुरुवात झालेली आहे याची. तर आपण जाऊया तिथं. हा करशील गे. ही जेवढी इथं पब्लिक बघतो ना त्याच्यापेक्षा जास्त इथं पब्लिक आहे. इथं बघा बाबा बाबा. आई मावळे पोचलो पंढरपूरला.
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
जाम जाम गर्दी आहे.
भगवान की, बोला पंढरीनाथ भगवान की.
चंद्रभागीच्या तिरी उभा मंदिरी तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. आणि या नदीमध्ये आलो आम्ही, मस्तपैकी वाटते, भारी वाटतंय. जाम मंगशी वाईट म्हणजे एनर्जी लॉस झाली, आता पाण्यात आलं तर एकदम भारी वाटायला लागला.
जो पहा विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. चला जाऊया, एखादी बोट बघूया आणि या तिरीवरशी त्या तिरीवर जाऊया. काय बाळा?
सीताबाईच्या नावाचा लेखानं उद्धार करून चंद्रभागेत वाळवंटाला सोपन काकाला मुक्ताबाईला जनाबाईला परळीमध्ये रे वैजनाथाला आवड्यामध्ये रे नागनाथाला पंढरपूरच्या पांडुरंगाला जन्म जायचा पुन्हा नाही यायचा. आई वाचून मैया न वया, बापा वाचून जन्म न वया, बहिणी वाचून ओवी कोण गाईन, भावा वाचून बोळवण न वया, जोड्या वाचून संसार न वया, संसार सुखाचा पाण्याचा बुडबुडा.
पुन्हा एकदा चंद्रभागेच्या तिरी आणि बोटीमध्ये बसलोय. आता चालू ना मी इस्कॉन मंदिर. या वर्षी डबल डबल गेले वर्षीची पब्लिक होते ना त्यापेक्षा डबल पब्लिक या वर्षी आहे. कारण की इथं जेवढी पब्लिक आहे ना ती जाताना येताना अजून तुम्हाला दिसते बघा. ब्रिजवर बघा, ब्रिजवर बाबा बा हाय रामकृष्ण हरी. आपल्याकडची मंडळी आणि आपल्याकडचे फॅन्स आपलं भरपूर भेटले, चिकार भेटलं ना, जाम भेटलं आणि ओळख पण दिली, त्याच्यासाठी धन्यवाद. रामकृष्ण हरी. असाच प्रेम आणि आशीर्वाद तुमचा आमच्यावर असू द्या. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला Nitesh आणि teju या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब लवकर करा. रेड कलरचा बटन असेल तो बटन दाबा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ. आता पोहोचलो आपण या साईडला, इस्कॉनचे मंदिरा साईडला. तर जाऊया आतमध्ये. आणि इथं इस्कॉनचं मंदिर अजून झालेलं नाही, पण होणार आहे, काम चालू आहे. मला वाटतं एक वर्षाच्या आतमध्ये या इस्कॉनचं मंदिर मोठा होईल आणि इथं पण बेकार गर्दी होणार आहे. इथल्या मंदिरची डिझाईन तयार झालेली आहे. हे बघा, असा मंदिर असेल याच्यावरती. यो आहे वरचा भाग इस्कॉनचा. दरवर्षी दाखवतो तुम्हाला. इथं काम चालू आहे. चल, भगवद्गीता आहे, भगवद्गीता. चला जाऊया.
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
एवढे आवाज सुटले उरल ते. आता आपण इस्कॉन वगैरे पंढरपूरमध्ये भरपूर फिरलो, फक्त देवाचं दर्शन झालं ते आपले विठ्ठलाचं. आणि आता आलो आम्ही इथं जे दरवेळी आम्ही पंढरपूर मध्ये आलो ना का एक हॉटेल आहे परब्रह्मा, हा चांगला हॉटेल आहे, तुम्ही इथं पण येऊ शकता, मस्त प्युअर व्हेज चांगलं हॉटेल. आता इथनं चाललो आम्ही दर्शनाला, भरपूर पब्लिक वाढले, चिकार चिकार म्हणजे चिकार पब्लिक वाढले. आणि मुक्ताबाई मठ समोरच आहे बघा. चंद्रभागीच्या तीरी उभा मंदिरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, अरे विठ्ठल विठ्ठल जय हरी. रंग हरी पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. तुझा गेला कुठं तो हरी? चला चला.
हाय, रामकृष्ण हरी. कुठले हो तुम्ही? अच्छा, भिवंडीच्या. फायनली पोहोचलोय मंदिराच्या समोर आणि गर्दी जाम बेकार बेकार आहे, बेकार आहे. रामकृष्ण हरी.
देवाच्या जवळ आलो आपण. वर पाहायला काय दिसते आपल्याला? हात खाली कशाला घेतो देवाजवळ? वर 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 वर. ही पताका आहे. विठ्ठल पण स्वतः तुमचं स्वागत करायला थांबलेले आहेत वरी. पण हात वर करा की जरा, टाळी वाजवा की. वाजवा जरा, टाळी वाजवा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. आवाज येतोय, आवाज येतोय, आवाज येतोय. माता जय रोज करायचा. फक्त पाहण्यासाठी तुम्हाला एक वर्ष वाट बघावं लागतं, एक वर्ष. मग आता जर आलात ना तर मग सगळं समावून घ्यायचं आपल्या मनामध्ये. आपल्या डोळ्याचे पारणे सोडून घ्या. हात वर, हात वर, हात वर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. जाणारे पण, जाणारे पण, जाणारे पण. आवाज येत नाही, आवाज येत नाही तुमचा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पंढरीनाथ महाराज की जय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पंढरीनाथ महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय. तर मित्रांनो, खाली या हॉटेलला आलतो ना, तर बघलो किती गर्दी बाबा बाबा, उभा राहायला जागा नव्हती. 2-2 तास वेटिंग करत होतोय. बघ आता आज पब्लिक गेली सगळी आणि तरी आम्ही याच हॉटेल आलो, कारण की चांगलं हॉटेल आहे. इकडचं 2-3 हॉटेल आहेत ते चांगलं अजून असतील माहिती नाही, पण आम्ही जे येतो ना तर हे 2-3 हॉटेल ते चांगले आहेत. आणि एक नंबर असा भारी दर्शन झाला, जाम भारी जवळून दर्शन झाला, मन प्रसन्न झाला, एकदम भारी वाटलं. तुमचं कसं दर्शन झाला बघा?
एकदम भारी.
एकदम भारी ना, बरं वाटलं ना? विठ्ठलाचं दर्शन झाला. पुन्हा पुढच्या वर्षी.
वर्षी बघूया भेटले वाटलं तर.
हा, तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. बाय बाय, टाटा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तिथपर्यंत तुम्ही जाऊन सबस्क्राईब आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. Bye bye, tata.